नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ आहे नवरात्री स्पेशल. देवीच्या नऊ रूपांविषयी माहिती, नऊ रूपांची नावे तसेच नऊ देवींची नऊ आवडते खाद्यपदार्थ याविषयीची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच नवरात्रीचा आपला मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, आपला तो व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आदिशक्ती दुर्गेच्या नऊ रूपांचीही पूजा केली जाते. मातेची ही नऊ रूपे नवदुर्गा म्हणून ओळखली जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री. नवरात्रीचे नऊ दिवस उपवास केल्यानंतर आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला उपवासाची सांगता केली जाते. देवीने आपल्यावर प्रसन्न व्हावे आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे ह्यासाठी देवीला कोणते पदार्थ नैवेद्य म्हणून द्यावे ह्याची उत्सुकता प्रत्येकालाच असते. ह्या नऊ दिवसात काही लोक उपवासही करतात. हिंदूंचा कोणताही उपवास प्रसादाशिवाय पूर्ण होत नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसात नऊ देवींना वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. देवीचे पहिले रूप शैलपुत्री देवी. नवरात्रीची सुरुवात देवी शैलपुत्रीच्या पूजेने होते, ज्याला पर्वताची कन्या म्हणूनही ओळखले जाते. कारण संस्कृतमध्ये कन्या म्हणजे पुत्री आणि पर्वत म्हणजे शैल. शैलपुत्री. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या स्मरणमात्रे खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. ती नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. या दिवशी भक्त देवी शैलपुत्रीला शुद्ध देशी तूप किंवा त्यापासून बनवलेले अन्न अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा आशीर्वाद मिळेल. तिचा आवडता रंग पांढरा आहे. देवीचे दुसरे रूप म्हणजे देवी ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भक्त देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात, ज्याला भक्ती आणि तपश्चर्येची जननी म्हणूनही ओळखले जाते. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. ब्रह्मचर्याला एक विशिष्ट अर्थ देखील आहे.
आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवणे. आपण म्हणजे निव्वळ शरीर नाही तर आपण ज्योतिस्वरूप आहे. या जगतेसह जीवन जगत असाल तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्यात असता. जितके तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्ही आनंदी व्हाल. जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल. तितके तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल. हे ब्रह्मचर्य होय. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होऊ लागतात आणि आपली चेतना अनंताचा अनुभव घेऊ लागते, जो आपला मूळ स्वभाव आहे. आणि जेव्हा आपण आपला मूळ स्वभाव जाणतो तेव्हाच आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे पदार्थ अर्पण करतात. जेव्हा ती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्षे गहन ध्यानात गुंतलेली होती. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असलेली पांढरी वस्त्रे सजलेली आहेत. तिचा आवडता रंग लाल आहे. देवीचे तिसरे रूप आहे चंद्रघंटा देवी. तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची पूजा करतात. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान करतात. या देवीच्या शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येते. चंद्राच्या कलांप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसारित होत असते. देवीच्या या रूपाच्या नामोच्चारमात्रे आपले मन सजग होऊन आपल्या नियंत्रणात येते. जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते. चंद्रघंटा ही मनाच्या या आकर्षकतेचे प्रतीक आहे. तिला दहा हात आहेत आणि त्यापैकी नऊ हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा आणि एक पाण्याचे भांडे आहे आणि एक हात तिच्या भक्तांना आशीर्वाद देणाऱ्या अभय मुद्रेमध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणूनच तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिचा आवडता रंग शाही निळा आहे. असे मानले जाते की भक्तांनी तिला खीर अर्पण केल्यास ती त्यांचे सर्व दुःख दूर करते. तर देवीचे चौथे रूप कुष्मांडा देवी. चौथ्या दिवशी भक्त देवी कुष्मांडाची पूजा करतात, ज्याला कॉस्मिक एगची देवी म्हणूनही ओळखले जाते. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बी.
मध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निदर्शक आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावले आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. तिने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने जग निर्माण केल्याचा दावा केला जातो. तिला आठ हात असून ती सिंहावर स्वार आहे. यावेळी भक्त तिला मालपुआ देतात, जे तिचे आवडते खाद्य मानले जाते. या दिवशी मालपुआ मंदिरात प्रसाद म्हणून वाटले तर शुभ मानले जाते. तसेच या दिवशी व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याची निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तिचा आवडता रंग आहे पिवळा.
देवीचे पाचवे रूप देवी मातृत्व आणि मुलांची देवी म्हणूनही ओळख.
देवीचे पाचवे रूप आहे स्कंदमाता. स्कंदमाता पंचमी किंवा मातृत्व ओळखली जाणारी देवी स्कंदमातेची नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिच्या भक्तांद्वारे पूजा केली जाते. शौर्य आणि करुणेचे द्योतक आहे. सिंह शौर्याचे द्योतक आहे तर देवी साक्षात करुणेची मूर्ती आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ, निष्णात. सामान्यपणे जे तज्ज्ञ, प्रवीण असतात ते उद्धट असतात. पण येथे निरागसपणा वाढवणारा निष्णातपणा आहे. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने कौशल्यासह निरागसपणा आणि शौर्यासह करुणा हे गुण वाढीस लागतात. तिला चार हात आहेत. त्यापैकी दोन हातात कमळ धारण केले आहे आणि इतर दोन हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. तिला तीन डोळे आणि चमकदार रंग आहे. देवीने भगवान कार्तिकेय किंवा स्कंद आपल्या मांडीवर घेतले आहे, म्हणून तिला स्कंदमाता म्हणतात. तिचा आवडता रंग हिरवा आणि तिचे आवडते खाद्य केळी असल्याचं मानलं जातं. या रूपाची पूजा केल्यास आपोआप सर्व सिद्धी प्राप्त होतात आणि या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते. देवीचे सहावे रूप देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी भक्त देवी शक्तीच्या रूपांपैकी एक कात्यायनी किंवा योद्धा देवीची पूजा करतात. माता कात्यायनी ही कात्यायनी ऋषीची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणूनच तिला कात्यायनी म्हटले गेले. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे रूप आहे, जिच्यामध्ये संगोपनाचे आणि निगा राखण्याचे गुण आहेत. कुमारिका चांगल्या वर प्राप्तीसाठी या देवीची आराधना करतात. विवाह म्हणजे संरक्षण, वचनबद्धता, सहजीवन आणि आपलेपणा. ही देवी नातेसंबंधांमध्ये गरजेच्या या उच्च गुणांची प्रतीक आहे. आत्म्याशी एकरूप होणे हा सच्चा नातेसंबंध होय. तिला चार हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहे. ती सिंहावर स्वार होते. तिचा आवडता रंग राखाडी आहे. भाविक देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण करून पूजा करतात. माता कात्यायनीला मध अर्पण केल्याने आकर्षण शक्ती लवकर वाढते. देवीचे सातवे रूप कालरात्री देवी. नवरात्रीचा सातवा दिवस देवी पार्वतीच्या सर्वात उग्र स्वरूपांपैकी एकाला समर्पित आहे, ज्याला कालरात्री म्हणतात, ज्याला काल काली म्हणूनही ओळखले जाते. काल सर्वांचा साक्षी आहे. रात्री म्हणजे गाढ विश्रांती, शारीरिक, मानसिक आणि आत्म्याची गाढ विश्रांती. विश्रांतीशिवाय आपण ताजेतवाने होऊ शकतो का? कालरात्री म्हणजे पुन्हा कार्यक्षम होण्यासाठी मिळवलेली विश्रांती. शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी देवीनं तिच्या त्वचेच्या रंगाचा त्याग केला आणि गडद रंग स्वीकारला. ती गाढवावर स्वार होते. तिला चार हात आहेत आणि तिच्याकडे तलवार, त्रिशूळ आणि एक फास आहे आणि चौथा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय आणि वरद मुद्रा आहे. गळ्यात विजेप्रमाणे चमकणारी माळ आहे. तिला तीन डोळे आहेत. हे तिन्ही डोळे ब्रह्मांडासारखे गोल आहेत आणि चमकदार आहेत. काळरात्रीच्या प्रत्येक श्वासामधून अग्नीच्या भयंकर ज्वाला निघतात. कालरात्रीचे रूप दिसायला अत्यंत भयंकर आहे, परंतु ती नेहमी शुभ फळ देणारी असल्यामुळे तिचे नाव शुभंकारी सुद्धा आहे. यामुळे भक्ताने भयभीत होण्याचे काहीही कारण नाही. देवी कालरात्री दुष्टांचा विनाश करणारी आहे. राक्षस, भूतप्रेत तिचे नाव ऐकताच घाबरून पळून जातात. ही देवी ग्रह संकटांनाही दूर करणारी आहे. या देवीचे भक्त पूर्णतः भयमुक्त असतात. कालरात्रीच्या भक्ताने यम, नियम, संयमांचे पूर्ण पालन केले पाहिजे. तिचा आवडता रंग केशरी आहे आणि प्रसाद म्हणून भक्त गूळ देतात. या नैवेद्याचे ताट जेवणासोबत ब्राह्मणाला दिले जाते. अशा प्रकारे मातेची आराधना केल्याने व्यक्तींवर येणाऱ्या दुःखापासून मुक्ती मिळते आणि उपवासाला होणारा अचानक त्रासही कमी होतो.
देवीचे आठवे रूप देवी महागौरी. अष्टमी किंवा नवरात्रीचा आठवा दिवस हा बैल किंवा पांढऱ्या हत्तीवर स्वार होऊन हातात त्रिशूल आणि डमरू घेऊन चार हात असलेली देवी महागौरी यांना समर्पित आहे. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले आहे. या गोरेपणाची उपमा शंख, चंद्र आणि कुंदाच्या फुलापासून दिली आहे. तिचे वस्त्र आणि आभूषण देखील श्वेत रंगाची आहेत. महागौरी अत्यंत शांत स्वभावाची आहे. महागौरीची पूजा केल्याने सर्व पापे धुवून जातात. भविष्यात पाप, संताप, दुःख त्याच्याजवळ कधीही येत नाही. तो सर्व प्रकारच्या पवित्र आणि अक्षय पुण्याचा अधिकारी होतो. आपल्या पार्वती रूपात तिने भगवान शंकराला पती रूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती. या कठोर तपस्येमुळे तिचे शरीर काळे पडले होते. तिच्या कठोर तपस्येवर प्रसन्न होऊन भगवान शंकराने तिला गंगेच्या पवित्र पाण्याने अंघोळ घातल्यावर ती अत्यंत गोरी दिसू लागली. तेव्हापासून तिला महागौरी या नावाने संबोधले जाते. देवी महागौरीचे स्मरण, पूजा भक्तांसाठी सर्वाधिक कल्याणकारी आहे. तिच्या कृपेमुळे अलौकिक सिद्धी प्राप्त होते. महागौरी भक्तांचे संकट अवश्य दूर करते. देवी महागौरीचा महिमा पुराणात वर्णिला आहे. मातेच्या महागौरी रूपाची पूजा केल्यावर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ अर्पण केला जातो आणि ब्राह्मणांनाही नारळ दान करण्याची प्रथा आहे. ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. तिचा आवडता रंग मोरपंखी हिरवा आहे. देवीचे नववे रूप देवी सिद्धिदात्री. देवी सिद्धिदात्री हे कमळावर विराजमान असलेल्या दुर्गेचं शेवटचं रूप आहे. जी सर्व सिद्धी देते ती सिद्धिदात्री. जे हवे आहे, जे गरजेचे आहे त्याची इच्छा उठण्यापूर्वी, मागण्यापूर्वी आणि अपेक्षेपेक्षा गरजेपेक्षा जादा मिळणे म्हणजे सिद्धी. साधकाला आध्यात्मिक मार्गावर विविध सिद्धी प्राप्त होत असतात. जर त्यांचा गैरवापर केला किंवा त्यांच्या मागे धावाल तर त्या नाहीशा होतील. अणिमा, महिमा, गरिमा.
लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व या आठ सिद्धी मार्कंडेय पुराणात सांगितल्या आहेत. देवी सिद्धिदात्रीत या सर्व सिद्धी आपल्या भक्ताला प्रदान करण्याची क्षमता आहे. तुम्ही स्वमध्ये स्थिर असाल तेव्हाच तुम्हाला सच्च्या ज्ञानाची प्राप्ती होईल, तेव्हाच समतोल न ढळण्याची खात्री असेल. गुरुपरंपरेला येथे खूप महत्त्व आहे. साधकाने गुरुपरंपरेच्या ज्ञानमार्गावरच वाटचाल करावी. सिद्धिदात्री सर्व इच्छापूर्ती करून सिद्धींची आपोआप प्राप्ती करून देते. गुरुकृपेमुळे प्रावीण्य आणि मुक्ती या सिद्धिदात्रीने दिलेल्या देणग्या आहेत. तिला चार हात आहेत आणि तिच्या हातात गदा, चक्र, पुस्तक आणि कमळ आहे. तिचा आवडता रंग गुलाबी आहे. अनैसर्गिक घटनांपासून सुरक्षेसाठी आणि सुरक्षिततेसाठी उग्र देवी तिळानं प्रसन्न होते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. तिला सिद्धींची मालकीणही म्हणतात. नवमी तिथीचे व्रत करून मातेला तीळ अर्पण करणे आणि या दिवशी मातेची पूजा करणे लाभदायक राहते. हे व्रत व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करते आणि अनुसूचित घटनांना प्रतिबंध करते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.